हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, आज छान शुक्रवार आहे. व्हिडिओ थोडे लेट येतात, त्याचं कारणही तुम्हाला कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, छान अशी तुळशीची पूजा झाली. त्याच्यानंतर हा दिवा आपला जो आता सध्या पितृपक्ष चालू असल्यामुळे हा दिवा कायम माझ्याकडे पेटत असतो. पितृ पंधरवड्याचा पूर्ण पंधरा दिवस हा दिवा आता आपण ठेवायचा आहे. त्याच्यानंतर बघा, छान अशी रांगोळी काढली. शुक्रवारची शक्यतो मी कमळाची रांगोळी काढते, कारण का संध्याकाळी माझं वैभवलक्ष्मीचं उपवासाचं व्रत असतं, त्याच्यामुळे शक्यतो शुक्रवारची याचीच रांगोळी काढते, कमळाची. त्याच्यानंतर बघा, आपलं छान ओटा वगैरे पुसून घ्यायचा आणि मग आपली रोजची जी पूजा आपण करतो ना ती करायची, कारण का शुक्रवार हा अन्नपूर्णा देवीचा वार असतो. त्यानंतर बघा, छान अशी पूजा केली. आज पूजेमध्ये अजून एका फुलांचा ॲड केला आणि ते आहे अष्टरचं फूल. तर छान बघा, अष्टरची फुलं पण आता छान वेगवेगळ्या कलरमध्ये येतात आणि ती शेवंतीसारखीच दिसत असल्यामुळे त्याचा फुलांचा वापर पण छान करता येतो आपल्याला देवपूजेसाठी. तर गुरुवारी बघा, जे मी हार केले होते त्याचा व्हिडिओ तुमच्यावर शेअर केला. हार, गजरे, कंठ्या, त्याच्यानंतर बरेचसे प्रकार त्याच्यात केले होते. त्यांनीच आज पूजा केली होती. तर बघा किती छान दिसतंय. गणपती बाप्पाचं रूप पण बघा किती खुलून आलंय. तो एकदम हार भरगच्च बाप्पाला घातला गेल्यामुळे आणि जास्वंदामुळे बाप्पाचं रूप पण बघा किती छान खुलून आलंय ना. तर असं जर तुम्ही स्वतःच्या हाताने एखादे गजरे, हार, वेणी करता ना, तेव्हा ते देवाला जेव्हा आपण वाहतो ना, त्या देवांचं ते रूप बघून आहे ना आपल्याला पण खूप मन प्रसन्न होतं आपलं. आणि देव जेव्हा असं म्हणतात ना एकदम छान दिसून येतात, खुलून दिसतात देवांचं रूपसुद्धा, मग आपलं मनही तेवढंच छान होतं. आणि स्पेशली मी सांगू, जेव्हा पूजा होते ना तर खरंच सांगते मन एक समाधानी असतं. आणि मग किती कामं असली ना तरी त्याचा त्राण राहत नाही, कारण का देवाची जेव्हा पूजा होते ना त्याच्यानंतर जे वातावरण घरात प्रसन्न होतं ना, त्या वातावरणानेच आपल्याला घरातली बरीचशी कामं असतात, म्हणजे अक्षरशः मरगळ आपली निघून जाते. आणि जेव्हा सुवासिक अगरबत्त्या वगैरे जेव्हा आपण असं काही वापरतो ना देवासाठी, तर जी मरगळ आलेली असते ना ती आपल्या शरीरातली ती खरंच निघून जाते. तर असा होता आजचा एकंदरीत शुक्रवारच्या देवपूजेचा व्हिडिओ. त्याच्यानंतर बघा, संध्याकाळी बरीचशी मध्ये कामं आहेत सध्या. आता घट घटस्थापनाची वेळ जवळ येते आहे, त्याच्यामुळे आता जसा वेळ मिळेल तशी थोडी थोडी कामं चालू आहेत. बघा, शुक्रवार असल्यामुळे संध्याकाळी वैभवलक्ष्मीची पूजा करते.
ती पण छान अशी पूजा झाली. त्याच्यासाठी पण बघा तगरीच्याच फुलांचा म्हणजे वापर केला. त्यामुळे खरंच सांगते आजची देवपूजा पण खरंच बघायला एकदम मनाला प्रसन्न वाटत होतं. आणि आज मी तुमच्यावर एक रेसिपी शेअर करते, कारण सध्या ना शॉर्टकट रेसिपी चालू केल्या आहेत, म्हणजे ज्या हेल्दी पण असतील शरीरासाठी आणि ज्या आपल्याला लवकरात लवकर करता येतील, जेणेकरून मला गटाच्यासाठी जे काम करायचं त्यासाठी वेळ मिळेल. तर आज मी करते बघा मसाला चीज पाव. त्याच्यासाठी पावभाजी लागते आपल्याला आणि पिझ्झा पास्ता सॉस हा ऐच्छिक आहे जर तुम्हाला हवा असेल तर, पण खरं सांगते त्याचा एक छान वेगळा फ्लेवर येतो त्याच्यामुळे. तर पहिला आपण आता तवा गरम करायचा आणि त्याच्यात पाव भाजून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल ताई पावभाजीमध्ये <clears throat> आपण नॉर्मल असतं, तर नाही, मी जी पावभाजी करते ना त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या असतात, कारण माझी मुलगी भाज्या खात नाही. मग अशा वेळी काय करते तर आपण नॉर्मली पावभाजीमध्ये कांदा, टोमॅटो, बटाटा, फ्लावर आणि वाटाणा वापरतो, पण मी याच्यामध्ये सिमला, गाजर, बीट, फरसबी, तेंडली, कधी कधी तर पडवळ वगैरे अशा सगळ्याच भाज्या घालते, जेणेकरून मुलांच्या पोटात भाज्या पण जातात आणि म्हणतात ना एक हेल्दी जेवण होऊन जातं. तर आता सध्या असंच जेवण आमच्याकडे चालू आहे, कारण सध्या खरंच काम भरपूर आहे आणि सर्वच कसं आहे माहिती आहे ना, सर्वच व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग आपण करू शकत नाही, तेवढा वेळही मिळत नाही आणि एकटी असल्यामुळे तेवढं जमतही नाही. तर बघा छान इथे पिझ्झा ब्रेड आपले जे पाव होते ना ते भाजून घेतले, त्याच्यामध्ये पिझ्झा सॉस घेतला आणि पावभाजी जी आपण केली होती ती घातली. पावभाजी इथे करताना ना एकदम पातळ करायची, त्याचे तुकडे दाताखाली ना आले पाहिजे, तर हा मसाला चीज पाव खरंच छान लागतो. आणि ही रेसिपी मी तर सांगेन तुम्ही करून बघा, भन्नाट लागते. एक, एक एखाद्या वेळी अशी वेगळी अशी चव जर असेल ना तर खरंच खूप छान वाट लागते. तसं छान पाव परतून घेतल्यानंतर ते डिशमध्ये काढायचं आणि त्याच्यावरती आपण चीज घालणार आहोत, त्याच्यानंतर पिझ्झा सिझलिंग घालणार आहोत. तुम्हाला जे पिझ्झाचं जे टॉपिंग असतं ना तेही तुम्ही याच्यावरती घातलात ना अप्रतिम लागतं. खरंच एकदा तुम्ही हे करून बघा अशा प्रकारे चीज मसाला पाव. मुलं तर आवडीने खातील, मोठे पण आवडीने खातील आणि म्हणतात ना एक वेगळं काहीतरी, रोज रोज तीच पावभाजी खाऊन पण मुलं कंटाळतात. अशा प्रकारे जर थोडं त्यांना दिलं ना टेम्पटिंग दिसणारं तर मुलं पण आवर्जून खातात आणि परत परत आपल्याला बनवायलाही बरं वाटतं. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगा. सध्या <clears throat> तुम्हाला आवाज माझा वेगळा आहे, कारण सध्या तब्येतही थोडी डाऊन आहे, त्याच्यामुळे जसा वेळ मिळेल तशी थोडी थोडी कामं चालू आहे. कारण काय माझं असं आहे की मला सोबत कोण असल्याशिवाय मला कुठे जाता येत नाही आहे. तर तुम्हाला माहिती आहे तुमची ताई आजारीच असते सध्या, आजारी असं म्हणता येत नाही पण मेनोपॉजमुळे थोडे साईड इफेक्ट होतात आहे. तर आता बघा दोन दिवस सुट्टी आले, शनिवार रविवार, त्याच्यामुळे आज आम्ही थोडं डेकोरेशनचं काम करायला घेतलं. माझ्या मुलीचे हे मित्र आले होते सगळे, त्यांना पण श सुट्टी असल्यामुळे तरच ते येऊ शकत होते. तर आम्हाला दोन दिवसात हे कसंही करून कंप्लीट करायचं होतं, त्यामुळे आम्ही ठरवलं होतं की रात्र जागून का होईना पण हे दोन दिवसात हे काम करायचं आहे. तर सध्या याच्या मागे आहे, त्यामुळे व्हिडिओ जरा पाठीपुढे होतील पण येतील नक्कीच व्हिडिओ. आणि काय डेकोरेशन करतो हेही तुम्हाला नक्कीच कळेल. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.
स्वस्त राहा, मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. जसजसे व्हिडिओ जमतील तसतसे मी व्हिडिओ पोस्ट करत राहणार आहे. तर व्हिडिओ आपले शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.